नमस्कार, Usha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे रव्याचं उत्तपम. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतला आणि अर्धी वाटी दही घेतले. त्याच्यात मीठ टाकून घेणार आहे, थोडंसं खायचा सोडा टाकून घेणार आहे आणि थोडंसं अर्धा चमचा अद्रक. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, लागेल तसं, एकदम टाकायचं नाही आहे, नाहीतर ते पातळ होईल. आणि चांगलं फेटून एकजीव करून घ्यायचं आपल्याला. अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहताय आता आपण 10 मिनिटांसाठी भिजायला ठेवणार आहे. तुम्ही पाहताय आता थोडंसं भिजल्यानंतर ते थोडंसं घट्टसर झालं आहे. आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला. तुम्ही जर असं घट्ट टाकलं तर त्याला चिरा पडतील आणि पातळ झालं तर ते डोशासारखं होईल. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही पाहताय अशा पद्धतीने बॅटर करून घ्यायचं आहे आपल्याला. आता तेल टाकून घेणार आहे तव्यामध्ये थोडंसं. आता तेल टाकून झालं की बॅटर टाकणार आहे. तुम्ही पाहताय ते जास्त पांगत पण नाही आहे, असं मध्यम बॅटर करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कांदा टाकून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाज्या पण टाकू शकता तुमच्या आवडीने. थोडंसं टमॅटो टाकून घ्यायचं आणि थोडीशी हिरवी मिरची टाकून घेणार आहे. थोडंसं तिखट, लाल तिखट टाकणार आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हलक्या हाताने दाबून घ्यायचं, कारण का ते पलटताना साईडला नाही हो, अगदी हळूहळू.
तुम्ही पाहताय किती छान कलर आलाय, जाळीदार पण आले. तुम्ही एकदा बनवून पहा, खूप छान आले. तुम्ही ह्याला तुमच्या आवडीनुसार कोणत्या पण चटणीसोबत खाऊ शकताय. धन्यवाद.